शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला शुभचिंतक अमोल पाटील. tomato मध्ये सध्या तेजी आहे. आपलं मला वाटतं एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये tomato चं जे वेबिनार आपण घेतलं होतं उन्हाळी tomato, आणि त्यावेळेस आपण tomato मध्ये ह्यावर्षी रिस्क खूप जास्त राहील असं आपण सांगितलं होतं आणि मोठी रिस्क वाढली. रिस्क का जास्त होती? एक होतं टेम्परेचर, दुसरं होतं अर्ली पाऊस. खूप भयंकर टेम्परेचर यावर्षी आपण अनुभवलं. मे महिन्यामध्ये प्रचंड वादळ, वारा, पाऊस आपण अनुभवला आणि परिणामी ज्या उन्हाळी लागवडी होत्या त्या बऱ्यापैकी डिस्टर्ब झाल्या आणि आज tomato ला अकराशे रुपये कॅरेट, पंचेचाळीस ते साठ रुपये किलोच्या आसपास दर संपूर्ण भारतामध्ये आपल्याला बघायला मिळतो. अंदाज देण्याचा प्रयत्न करणे, अंदाज सक्सेस होणे याहीपेक्षा महत्त्वाचं आहे की आत्ता जे लोकांकडे tomato आहे, ज्यांच्या उन्हाळी बागा ज्यांनी कशामशा वाचवल्या आणि माल आता संपायला आला आणि रेट अप झाले, अशा शेतकऱ्यांना फायदा कसा करून घेता येईल. जो थोडाफार जरी माल आपल्या प्लॉटवर शिल्लक आहे अर्ली लागवडवाल्यांचा, त्या मालाचे पैसे कसे होतील. ज्यांचा लेट लागवडीत म्हणजे पावसाळी लागवड आपण म्हणू शकतो, मे एंडिंगला किंवा जूनमध्ये झालेल्या लागवडी किंवा पंधरा मेच्या आसपास झालेल्या लागवडी, अशा शेतकरी बांधवांचा जो माल आता लिंबू साईज आहे याची पटकन साईज होऊन ह्या तेजीमध्ये आपल्याला कसा फायदा घेता येईल, किंवा ज्यांचे तोडे दहा कॅरेट वीस कॅरेट होत आहेत ते चाळीस पन्नास कॅरेटवर कसे नेता येतील, याच्यासाठी मी तुम्हाला अतिशय रामबाण तीन चार उपाययोजना सांगणार आहेत. रोगांपासून वाचवता कसं येईल, कमीत कमी नुकसान, खराब माल कमीत कमी कसा निघेल, साईज कशी पटापट वाढेल, या सगळ्या गोष्टींवर कलर कसा चांगला येईल, शायनिंग कशी चांगली येईल, याच्यासाठी चार उपाययोजना मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिली उपाययोजना, फळांची साईज कशी होईल. साईज होण्यासाठी बहात्तर तासामध्ये तुम्हाला पंचवीस ते तीस टक्के साईज जर अप नाही झाली तर तुम्ही सांगाल ती गोष्ट मी ऐकेल. यापुढे हे रेकमेंडेशन मी कधीही देणार नाही. फ आणि हे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक आहे, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला फार काही हार्मोनल चेंजेस करायचे नाहीत. साईज गेन नावाचं एक औषध आहे, दोनशे लिटर पाण्याला चारशे मिली घ्या, सोबत झिरो बावन्न चौतीस साधारणतः एक किलो फॉलिबियॉन ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड आहे सिक्स्टी फाईव्ह पर्सेंट हे चारशे मिली आणि स्टिकर अशी फवारणी करा. साईज गेन अर्धा लिटर किंवा चारशे मिली, झिरो बावन्न चौतीस एक किलो प्लस फॉलिबियॉन चारशे मिली आणि स्टिकर. गरज असेल तुम्ही याच्यामध्ये एक चांगलं बुरशीनाशक किंवा कीटकनाशक टाकू शकता, ते परिस्थिती कशी आहे या अनुषंगाने आपल्याला ठरवता येईल. दुसरं, ज्या शेतकरी बांधवांचा शेंडा आता चालू आहे पण फ्लावरिंग नाहीये, फुलधारणा कशी त्या लोकांची चांगली होईल याच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची फवारणी ज्याच्यामुळे ब्रांचिंग आणि फ्लावरिंग ह्या दोन्ही गोष्टींमध्ये जबरदस्त फरक आपल्याला बघता येईल, तो सुद्धा अठ्ठेचाळीस तासामध्ये. यासाठी दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो बारा एकसष्ट मोनो अमोनियम फॉस्फेट, ज्यामध्ये बारा टक्के नत्र आणि जवळपास एकसष्ट टक्के स्फुरद आपल्याला मिळतो, जो फ्लावरिंगसाठी फार मदत करतो, ब्रांचिंगसाठी मदत करतो. बारा एकसष्ट झिरो दोनशे लिटर पाण्यामध्ये एक किलो, झकास गोल्ड दोनशे लिटर पाण्यामध्ये सत्तर एम एल, फक्त सत्तर एम एल, आणि गरज असेल ते बुरशीनाशक, गरज असेल ते कीटकनाशक गरजेप्रमाणे आपण घेऊ शकतो. तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा इलाज, आपल्या शेतातले निघणारे पंधरा कॅरेटमधलं फक्त पाच किलो दहा किलोच माल खराब निघायला पाहिजे, डॅमेज निघायला पाहिजे, त्यापेक्षा जास्त डॅमेज होता कामा नये. सध्या परिस्थितीमध्ये रोग आणि किडींव्यतिरिक्त असे काही संकट आहेत जे मोठ्या प्रमाणावर tomato चं नुकसान करतात आणि त्यामध्ये एक महत्त्वाचं नाव आहे फळमाशी. फळमाशीसाठी जगात ज्याला चॅलेंज नाही, मी प्रत्येक शब्दावर फार विचारपूर्वक बोलतो आहे, जगात चॅलेंज नाही असं एकमेव I P M solution मक्षिकारी trap साधारणतः दहा ट्रॅप प्रति एकर लावून घेणे. आणि चौथं, तिरंगा जर असेल तर काहीही करून त्या फळाला तिरंगा रिपेअर होणार नाही याची मला पूर्ण गॅरंटी आहे. कुठलंच औषध तिरंगाला रिपेअर करू शकत नाही, परंतु थोडा कलर येऊन बाराशे रुपये अकराशे रुपये जाळी जात असेल तर निदान पाचशे रुपये जाळी जाऊन त्याचे काही ना काही पैसे व्हावे. ज्या शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये तिरंगाचे सिम्पटम्स आहेत अशा शेतकरी बांधवांनी फवारणीमध्ये कुठल्याही बुरशीनाशकासोबत कीटकनाशकासोबत रायडोफाईट्स, दोन नावं सांगतो, एक माझ्या कंपनीचं एक दुसऱ्या कंपनीचं, दोघांपैकी जे मिळेल ते वापरा. के सर्ज नावाचं औषध आहे पन्नास ग्राम प्रति एकर, किंवा लिजेंड एफ एम सी कंपनीचं औषध आहे पन्नास ग्राम प्रति पंप. या दोघांपैकी एकच औषध घ्यायचं आहे, सोबत साईज गेन चारशे मिली आणि गरज असेल ते बुरशीनाशक, गरज असेल ते कीटकनाशक तुम्ही या फवारणीत घेऊ शकतात. तिरंगावाल्या शेतकऱ्यांसाठी की पटकन कलर येईल, माल तयार होईल, साईज चांगली होईल आणि नाही हजार रुपये पण निदान पाचशे रुपये कॅरेट आपल्याला मिळतील. अशा या चार अतिशय महत्त्वाच्या हंड्रेड पर्सेंट रिझल्ट देणाऱ्या दमदार अशा ह्या मी तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत, रिकमेंडेशन दिलेल्या आहेत. याचा वापर करताना कंट्रोल प्लॉट नक्की ठेवा. सेंटरच्या दोन गल्ल्या किंवा शेवटच्या चार गल्ल्यांना तुम्ही ही उपाययोजना करू नका. फरक काय पडला हे मला पुढच्या चार दिवसात सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.